Rajmantra News मध्ये सर्वांचं स्वागत. कोर्टामध्ये जसं तारीख पे तारीख तशी राजकारणामध्ये चर्चा पे चर्चा अशा अनेकदा रंगल्या गेल्यात. विषय आहे गेली दहा वर्षांचा, पण आज तागायत तो जिवंत असल्यासारखा वाटतो आणि त्या विषयाचे, त्या घटनेचे जे मुख्य होते व्यंकटरावजी बेदरे साहेब आणि माजी आमदार वैजनाथ शिंदे, ही घटना कशी घडली काय नाही हे कुणालाच माहित नाही, परंतु ही घटना विरोधक मात्र रंगवून सांगितली जाते आहे. मात्र या घटनेचं सत्य काय हे आज आपण ॲडव्होकेट व्यंकटरावजी बेदरे साहेब यांच्यातून ऐकणार आहोत. सर, ही घटना घडली कुठे, कशी घडली आणि या चर्चेला एवढं उदाहरण आलं की बस जणू का आता हे सत्यच घटना दिसले. ह्या घटनेमागचं कारण काय सर, रहस्य काय?
नाही, कोणती घटना?
की अमित देशमुख साहेबांनी तुम्हाला गाडीतून खाली उतरलं, तुम्ही त्या टमटम पकडून लातूरला आलात, ही जी घटना क्रमांक गेली दहा वर्षाचा आहे, मात्र या घटनेत चर्चा पे चर्चा म्हणजे प्रत्येक सभा आली की ही चर्चा झाल्याशिवाय सभेला पूर्ण विराम मिळतच नाही.
खरं
याचं खरं कारण काय सांगा बरं.
खरं म्हणजे तुमच्या वृत्तवाहिनीचं नावच राजमंत्र आहे. पत्रकारांनी ज्या टेबल न्यूज मधून काही घटना जाहीर केलेल्या असतात, दुर्दैवानं भारतीय राजकारण त्याच्यापूर्वी फिरत असतं. खरं म्हणजे लातूरच्या राजकारणामध्ये संस्कृती आणि संस्कार हे जर बघितले तर मी माझ्याविषयी बोलणं उचित नाही किंवा वैजनाथराव शिंदेनी त्यांच्याविषयी बोलणं उचित नाही. तुम्हाला असं वाटतं का की आमच्या स्वभावाकडे बघून की आमचे तत्कालीन नेते आम्हाला गाडीच्या खाली उतरवले असतील आणि आम्ही टमटम आलो असू?
नाही नाही, वाटत जरी नसलं तरी आपले जे जिवलग मित्र बळवंतरावजी जाधव साहेब आहेत, यांनी कालच्या सभेमध्ये इतकी
म्हणून खरं म्हणजे बळवंतराव जाधवांची मी सभाचं भाषण ऐकलं. आता मी महायुतीमध्ये आहे म्हणल्यानंतर त्यांनी खरं तर माझ्या नावाचा उल्लेख टाळायला पाहिजे, पण बळवंतराव जाधवांचं भांडवल काय? काँग्रेसच्या पुढाऱ्यांना, काँग्रेसच्या नेत्यांना टीका टिप्पणी एवढा त्यांचा भाग आहे. आता ते सत्ताधारी असल्यामुळे त्यांनी कामावर बोलणं अपेक्षित आहे. ज्या गोष्टीची शहनिशा करायला पाहिजे, खरं म्हणजे पत्रकार मित्रांनी सुद्धा करायला पाहिजे. पुण्यनगरीमध्ये ही बातमी त्यावेळेला छापून आली. ही बातमी पत्रकार मित्र सुशील कुलकर्णी यांच्या नावाने आली. मी पुण्यनगरीवर आणि सुशील कुलकर्णीवर सुद्धा लातूरच्या न्यायालयात प्रकरण सादर केलं फौजदारी, आणि मी त्यांना विचारलं की ही तुम्हाला कोणी सांगितलं आणि कशाच्या आधारे लिहिलं?
त्यांनी मी त्यांना विचारलं कोण सांगितलं तुझं नाव सांगा मला, काही पत्रकार मित्रांच्या विरुद्ध मी काही भूमिका घेण्याचं कारण नाही, मी सुद्धा राजकीय जीवनात आहे. त्यांच्याकडनं मला जी माहिती मिळाली ही घटना धादांत खोटी आहे. ही <clears throat> चर्चा झाली, आडसला दोन तीन मित्र पत्रकार पार्टीला गेले होते, मी त्यांची नावं सुद्धा सांगू शकतो, आता बोलण्यात काही अर्थ नाही. पार्टी करत असताना त्यांनी गप्पा मारत असताना त्याला रंगवलं आणि मग नेहमीप्रमाणे तत्कालीन परिस्थिती विचारात घेतली की सुशील कुलकर्णींनी पुढाकार घेऊन त्याची फार मोठी बातमी केली. त्यामुळं खरं म्हणजे ह्याची दखल अमित देशमुखांनी घ्यायला पाहिजे होती, त्यांनी घेतली, त्यांनी खुलासाही केला, पण पत्रकारांनी तो जसा छापायला पाहिजे तो छापला नाही. आता तुम्ही काय छापावं काय छापू नये हा त्याचा भाग आहे. आणि त्यामुळं त्यानंतर सुशील कुलकर्णी महोदयांनी माझ्याकडं सगळी माहिती सांगितली, दिलगिरी व्यक्त केली, मग ती मी केस काढून घेतली. माझं स्वतःचं असं मत आहे. आता तर आपण महापुरुष जे राष्ट्रीय पुरुष आहेत त्यांना जाती धर्मामध्ये वाटून घेतलाय, शिकलेल्या माणसाकडनं हे अपेक्षित नाही. बाबासाहेब असं म्हणाले, भाकरीला महत्व द्यायचं स्वाभिमानाला, उपाशी राहील तरी चालेल पण स्वाभिमानाला महत्व दिलं पाहिजे. आणि ते तत्व पाळत असल्यामुळं असं घडलं असतं तर आता मी काँग्रेस सोडून पाच वर्ष होऊन गेलेली आहे. तुम्ही कधीतरी बघितलं का कुठं कार्यक्रमातच भेट झाली तर नाही. जिथं राहतो तिथं नैतिकतेनं इमानदारीनं आपण काम केलं पाहिजे. कोण कसं वागावं त्याचा भाग आहे. आणि त्यामुळं वैजनाथराव आता विलास सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष झाले, व्हाईस चेअरमन झाले मराठीत. आणि त्यांनी खरं म्हणजे आमदार महोदयांनी त्यांनी बोलण्याच्या पूर्वी खात्री करायला पाहिजे रमेश अप्पावरती. आणि त्यांनी काही टीका केली म्हणून बळवंतरावांनी त्याचं उत्तर दिलं आणि त्या उत्तराच्या ओघामध्ये मेलेले मुडदे उकरण्याचं काम आमच्या मित्रांनी केलं. त्यांना माहिती असायला पाहिजे की मी त्यांच्याकडे आलो महायुतीत म्हणून रमेश अप्पा निवडून आले, मी त्यांच्याकडे आलो म्हणून काँग्रेसचं मताधिक्य इथं घटलं असं मी म्हणलं तर ते अतिशयोक्ती ठरेल का? बोलत असताना सहज जरी बोललं तर त्याचे परिणाम मित्रावर होणार नाहीत ह्याची काळजी आमच्या मित्रांनी बळवंतरावांनी घेतलेली दिसत नाही. माझे त्यांना सल्ला असेल, सूचना असेल की आता आपण सत्ताधारी पक्षामध्ये काम करत आहोत आणि सत्ताधारी पक्षामध्ये काम करत असताना या गेल्या पाच सात वर्षातला विकासाचा वेग बघितला. पंधरा वर्षात जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मिटला नाही, पण आता मिटला. आणि त्या दृष्टीनं निश्चितपणानं महायुतीच्या सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, आमचे नेते अजितदादा असतील, महाराष्ट्राला नंबर एक करण्याची भूमिका घेऊन ते कार्यरत आहे. आणि त्यासाठी लातूर जिल्ह्यातला जो काही थांबलेला विकास आहे तो पुढे घेऊन जाण्याच्यासाठी आपण प्रयत्नशील राहू. मला वाटतं की यावर फार चर्चा करण्याची आवश्यकता, माणूस हा विस्मरण शक्ती देवाने दिली आहे, तो विसरत असतो, पण या गोष्टी तथ्य नाही असं घडले. आता ठीक आहे, पत्रकारांनी आता आपण मीडियामध्ये बघतो आणि त्याच्यावर आपलं मत बनवतो, पण आपण खात्री करत नाही की ते सत्य आहे का असत्य आहे. प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये छापून येतं ते सत्य असतंच असं नाही. आता शोधपत्रिकारिता बहुतेक कमी झालेली आहे, संपली असं म्हणणार नाही. त्यामुळं राज्यमंत्र्यांच्या माध्यमातून सगळ्या लातूरकरांना विनंती करू इच्छितो की आपण आपलं लक्ष लोकांच्या कल्याणावर केंद्रित केलं पाहिजे. आजकाल तर कुणावर काय बोलावं हा प्रश्न आहे. सामाजिक वातावरण खूप गढूळ आहे. आपण कुणावरशी काय बोललं तर कुणाला तर चांगलं वाटेल, कुणाला तर वाईट वाटेल, पण चांगला समाज निर्माण करण्याच्यासाठी आपण कार्यरत राहू असं मनोगत व्यक्त करतो. फुले साहेब, तुम्हाला तुमच्या योग्य मुद्दा तुम्ही माझ्याकडे विचारायला आणला, धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्या जनतेला नमस्कार करून थांबतो.
एक छोटासा प्रश्न विचारतो की आपण महायुतीमध्ये आलात असं आपल्याला मित्राला असं जाणवत नाही का की आपण आता काँग्रेसमध्ये बेंद्रे साहेब नाहीत, आता आपल्यासोबत आहेत, असं मित्राला काही जाणवतं का नाही?
कोणत्या मित्राला?
म्हणजे म्हणजे बळवंतराव जाधव साहेबांना की टीका करताना
नाही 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 काय ते बळवंतरावनी ते सहज बोलण्यामध्ये केलेली आहे आणि त्यामुळं आपण सुद्धा जो लातूरचा वारसा आहे, जी परंपरा आहे, जी परंपरा विलासराव देशमुख साहेबांनी जपली, जी परंपरा शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी जपली, जी परंपरा गोपाळराव पाटील साहेबांनी जपली, मनोहरराव गोमारे साहेबांनी जपली, बाबासाहेब परांजपे जपली, तर जे जे सत्ताधारी पक्षाचे, विरोधी पक्षाचे वसंतराव देशपांडे साहेब यांनी जपली, त्यांनी राजकीय विरोधाभासमध्ये शत्रुत्व कधी समजलं नाही, वैरत्व कधी समजलं नाही. आणि त्यामुळं निवडणुकीच्या पुरतं जो आपला वैचारिक वाद आहे, वैचारिक मतभिन्नता आहे, ती वेळोवेळी प्रसारित झाली. पण इतर जिल्ह्याच्या मानाने लातूरचं वातावरण, लातूरचा संस्कार, लातूरची परिस्थिती ही वेगळी आहे आणि त्यामुळं ती कायम ठेवणं, तिला पुढं नेलं, ते बोलले असतील सहज. पण बघा, माझं असं मत आहे फुले साहेब, तुम्ही सुद्धा नोंद करून ठेवा, इंग्रजी तशी म्हण आहे, Life cannot go further without much forgetting. त्याचा अर्थ असा आहे की विसरल्याशिवाय मानवी जीवन पुढे जात नाही. मग आपलं कुटुंब चालत नाही, संघटना चालत नाही, पक्ष चालत नाही, समाज चालत नाही. त्यामुळे हे विसरा असं म्हणत नाही मी, पण जे चांगलं आहे ते आपण कायम स्मरणात ठेवलं पाहिजे. आता त्यांनी कुठल्या संदर्भाने बोलले त्याचा संदर्भ मी आता तुम्हाला खुलासा केला. त्यांनी फक्त दादाचंच नाव घ्यायला हवं होतं. आता राहतो मैत्रीचा प्रश्न, आजी दादा माझ्याकडे येतात, आजी बळवंतराव मला बोलतात, किंवा आम्ही कुठं कार्यक्रमात भेटलो आवर्जून तर अमित देशमुख साहेब सुद्धा बोलतात, दिलीपराव सुद्धा बोलतात. त्यामुळं त्यांना त्यांनी कधी त्यांचं का असा भाग नाही. मी आता ही भूमिका स्वीकारली, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, मी त्या संघटनेशी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे आणि त्याचा प्रसार प्रचार वाढवला पाहिजे. पण आजची सार्वजनिक परिस्थिती मी आपल्याला सांगितली की मानवाचा विवेक आणि समज कमी झाल्यामुळं त्याच्यावर तुम्ही मी जास्त बोलणं उचित नाही, आपल्याला आणखी तेवढी उंची प्राप्त झाली नाही, म्हणून इथंच थांबतो.
धन्यवाद बेंद्रे साहेब, आपण वेळात वेळ काढून आमच्या Rajmantra News चॅनल आपण जुन्या विषयाला जुन्या विषयाचा खुलासा करून किमान अशी अपेक्षा यापुढे आपण करू की हा विषय आता इथंच संपला पाहिजे आणि हा विषय विरोधकांनी सुद्धा या विषयाचा बोबाटा केला नाही पाहिजे, एवढंच सांगतो. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.